नाश्त्याला काय बनवायचा असा रोजच प्रश्न पडतो. तर आज आपण नाश्त्याचा असाच एक पदार्थ पाहणार आहोत, पालकची पुरी. तर पालकची पुरी नेहमीच केल्या असताल, पण या पद्धतीने एकदा करा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होतो. तर इथे मी एक मध्यम आकाराची पालकची जुडी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचबरोबर इथे मी साधारण 2 कप इतकं कवळ्या देठासहित कोथिंबीर आणि 1 कप इतकं मेथीची भाजी, 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मेथीची भाजी आणि कोथिंबीरमुळं आपल्या पालकच्या पुरीला दुपटीचा चव येतो. आता हे सगळं आपल्याला छान असं उकडून घ्यायचं आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत जास्तीचा गाळ वगैरे उकडायचं नाही, नाहीतर रंग चेंज होतो आणि पालकच्या पुरीचा रंगसुद्धा चेंज होऊ शकतो. या पद्धतीने थोडंसं हे पालक आणि मेथीची भाजी, कोथिंबीर नरम पडली की त्यामध्ये हे सगळं ताटामध्ये काढून घेऊया. कोमट गरम असते वेळेस मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पालकची प्युरी तयार झालेली आहे. आता पिठं पाहूया पुरीसाठी. तर इथे मी 3 कप इतकं गव्हाचं पीठ, 1 कप रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि 4 चमचे तीळ, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा ओवा आणि बारीक असं कुटून घेतलेला लसूण 1 चमचाभर टाकून घेतलेला आहे. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी इथे पालकची प्युरी जी आहे थोडंसं कोमट गरम असते वेळेसच मिक्सरला फिरवलेलं होतं, त्यामुळे मी इथे साठा वगैरे टाकत नाही. नाहीतर तुम्ही थंड जर असेल तर तुमचं पालकची प्युरी थोडंसं साठा टाकू शकता. त्यानंतर लागेल तसं आपल्याला पाण्याचा वापर करून छान असं नेहमीच्या पुरीच्या पिठाप्रमाणे तिंबून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण मेथीची भाजी आणि कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळे पालकचा जो मातकटपणा असतो, थोडंसं वेगळा असा चव असतो, ते नाहीसा होतो. आणि यामध्ये आपण रवा वापरलेला आहे आणि सोबतच यामध्ये आपण वापरलेला आहे बेसन पीठ. तर त्यामुळे काय होतं, आपली पुरी बऱ्याच वेळेस फुगून राहते रव्यामुळे आणि याला एक खमंगपणा येतो ते बेसन पिठामुळे. थोडंसं तेल लावून छान व्यवस्थित तिंबून घ्यायचं, 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटानंतर तुम्हाला ज्या पद्धतीची पुरी आवडते, छोटी मोठी आहे त्यानुसार त्याचे उंडे तोडायचे, पेढ्याचा आकार द्यायचा आणि एकसारखं लाटून घ्यायचं आणि तेल लावून लाटायचं. कधीही कुठलीही पुरी, कोणत्याही प्रकारची पुरी करत असाल तर पीठ लावायचं नाही. पीठ लावलं की पुरी व्यवस्थित लाटल्या जाते, पण तेलात तळते वेळेस त्या पुरीवरचं जे पिठाचं लेअर असते तेलात सुटतो आणि तेल करपट दिसू शकतो. तर त्यासाठी तेल लावून लाटायचं आणि एकसारखं लाटून घ्यायचं कुठे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुरीची जाडी असायला पाहिजे, अगदी जाड नको किंवा अगदी पातळ नको. अगदी जाड असेल तर पुरी खायला खमंग लागणार नाही आणि त्याचबरोबर अगदी पातळ असेल तर पुरी कडक होते आणि त्याचबरोबर फुगत नाही. तर मध्यम जाडीवर आणि छान एकसारखं लाटून घेतलं की पुरी छान फुगते. तर पुरी तळते वेळेस तेल कसं असायला पाहिजे यावर चर्चा करूया. तर पुरी तळते वेळेस तेल जे आहे छान असं गरम असायला पाहिजे. जेव्हा आपण पिठाचा छोटा गोळा तेलात टाकतो त्यावेळेस लगेचच वर यायला पाहिजे. तर यानुसार आपली पुरीसुद्धा छान व्यवस्थित तळल्या जाते.
आणि पुरी जी आहे सारखं आलट पालट करायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर सुरुवातीला टाकलेली जे लेअर असते पुरीची ते पातळ असते, त्याला सारखं आलट पालट केलं की त्यामध्ये तेल जास्त शोषल्या जाते आणि तेलकट पुरी होते. तर 1 ते 2 वेळेस आपल्याला थोडंसं तळू द्यायचं आणि 1 ते 2 वेळेस आपल्याला पलटून घ्यायचं, जास्त आलट पालट करायचं नाही. आणि गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे तेव्हाच पुरी आपली फुगते. जास्त जर तेल तापलेलं असेल तर थोडंसं बंद करायचं, त्यानंतर 2-4 पुऱ्या तळलं की परत चालू करून तेल गरम होऊ द्यायचं. तर या ठिकाणी आणि तळल्यानंतर जेव्हा पुरी ताटात काढून घ्यायचं असते त्यावर झाऱ्याने छान पुरी चं तेल पूर्ण निथळून घ्यायचं, तेव्हाच आपल्याला ताटात काढून घ्यायचं. आणि ताटात काढले ते त्यावेळेस एखाद्या कॉटनच्या कापडावर, टिश्यू पेपरवर तुम्ही हे पुऱ्या ठेवू शकता. जरी एखाद्या वेळेस याला एक्स्ट्राचं तेल असेल तर ते निघून जातो. तर ह्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करताल तर नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं हे तुमची पुरी नक्कीच होणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या.